बातमी येते मुंबईतनं. वडाळा डेपोतनं 7 रस्ता संत गाडगे महाराज इथे जाणाऱ्या मोनोरेलला पुन्हा एकदा अपघात झालाय. मोनोरेल चालत्या ट्रॅकवरती बंद पडल्याची माहिती मिळते. वडाळा डेपोजवळ ट्रेनचा बीम स्विच अचानक तांत्रिक अडचणीमुळे बिघडल्यामुळे ही ट्रेन बंद पडली आहे. यापूर्वी सुद्धा अशीच घटना घडल्यामुळे जुनी मोनोरेल ही काही काळासाठी बंद करण्यात आली असून नवीन मोनोरेलची चाचपणी सुरू आहे. दरम्यान या चाचपणी दरम्यान नवीन मोनोरेल सुद्धा तांत्रिक बिघाडामुळे रुळावरून घसरून खाली आली आहे. ही ट्रेन रुळावरती आणण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. नवीन मोनोरेल्वेचा ट्रायल रन सुरू असल्यामुळे ट्रेनमध्ये कुणीही प्रवासी नव्हते आणि त्याचवेळी घडलेली ही दुर्घटना किंवा अपघात म्हणू शकतो. कोणीही प्रवासी नाहीत, मात्र ही नवीन मोनोरेल आहे. चाचपणी सुरू होती, मात्र त्यावेळी सुद्धा अपघात झालाय.
मुंबईच्या वडाळा परिसरातील मोनो रेल्वेचा जो शेवटचा भाग आहे किंवा शेवटचं स्थानक आहे, त्या शेवटच्या स्थानकाच्या दरम्यान ट्रायलच्या दरम्यान आज सकाळी 9, 9:30च्या सुमारास एक अपघात झालेला आहे. वरच्या बाजूला तुम्ही आत्ताच्या घडीला पाहत आहात की तंत्रज्ञ आलेले आहेत आणि ते तंत्रज्ञ या ठिकाणी मोनो रेलच्या रेकची दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करतायत. मुळात हे रेक जे आहेत ते नवीन आहेत, म्हणजे आगगाड्या ज्या आणलेल्या आहेत या 10 नवीन आगगाड्या आणण्यात आलेल्या आहेत ज्यांचं ट्रायल सुरू होतं. मध्यंतरी 2-3 वेळा मोनो बंद पडली, 2 वेळा तर त्याच्यामध्ये नागरिकसुद्धा होते. त्या दोन्ही वेळेला नागरिकांचे जीव धोक्यात आलेले होते आणि त्यानंतर मोनो ही अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आली आहे. आणि दरम्यानच्या काळामध्ये जे नवीन 10 रेक जे अद्ययावत असे रेक आहेत आणि नवीन तंत्रज्ञान असलेले रेक आहेत त्यांच्या माध्यमातून ही ट्रायल सुरू होत्या. आज सकाळी 9:30च्या सुमारास असंच ट्रायल सुरू असताना आत्ताच्या घडीला जिथं ही ट्रेन अडकलेली आहे त्या ठिकाणी तिचा ट्रॅक बदलणं अपेक्षित होतं. ट्रॅक बदलत असताना सिग्नल फेल्युअर झाल्यामुळं आपण पाहतोय की मोनोची ही जी रेल आहे ती एका बीमवर किंवा एका खांबावर जाण्याऐवजी आत्ताच्या घडीला 2 खांबावर चढलेली आपल्याला बघायला मिळते. मोनोरेल ही मुळात मेट्रो रेल किंवा इतर रेल्वे प्रमाणे 2 ट्रॅकवर जरी चालत असली तरीही त्याचे 2 सेपरेट असे बीम नसतात किंवा 2 सेपरेट खांबांवरून ती जात नाही, तर ती एकाच खांबाला लागलेले जे 2 ट्रॅक आहेत त्या 2 ट्रॅकवरून वरच्या दिशेनं फसल्यासारख्या स्थितीमध्ये ती चालत असते. साधारणपणे तिचे चाक जे आहेत ते आडवे फिरताना आपल्याला बघायला मिळतात. सगळे जे चाक असतात ते उभे गोल फिरताना दिसतात, परंतु मोनोचे चाक जे आहेत ते आडवे आहेत आणि ते आडव्या अवस्थेमध्ये फिरत असतात आणि अशा पद्धतीनं मोनो ही धावत असते. परंतु आत्ताच्या घडीला आपण जी पाहतो आहोत ती सिग्नल फेल्युअर झाल्यामुळे 2 खांबांवर एकाच वेळेला ही मोनोचा जो रेक आहे तो चढलेला आपल्याला बघायला मिळतो आहे. 56 कोटी रुपयांचं नुकसान यातून झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मोनो खरं तर नवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु हे नवीन तंत्रज्ञान जुन्याच यंत्रांवर आत्मसात करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यातून ही दुर्घटना घडलेली आहे का याचा विचार आता केला जाईल. हा रेक जो आहे तो किती उपयुक्त ठरू शकेल हे सांगणं आत्ताच्या घडीला थोडंसं कठीण आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह प्रणाली कापसे, news18 lokmat, Mumbai.